Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली होती. त्या प्रेस कॉन्फरन्सला आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल आभारी आहे. आज या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पक्षाचे सर्व तालुका पदाधिकारी या ठिकाणी बैठकीत आम्ही उचित असं केलं की या तालुक्याचा विकास कोण करणार आहे, तर महायुतीमध्ये आम्ही भाजप असेल, RPI असेल, shivsena Shinde गट असेल, जनस्वराज असेल, हे सर्व महायुतीचे घटक पक्ष आहोत. आणि आम्ही शिंदे गट आज या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. मी प्रथमतः या ठिकाणी Republican Party of India Shivsena Eknath Shinde गटाला या ठिकाणी मी पाठिंबा जाहीर करीत आहे. आपण बघितलं असाल, 2014पासून आम्ही भाजप बरोबर होतो आणि काल अखेर आम्ही त्यांच्यावर होतो, परंतु कुठल्याही घटनेमध्ये मान सन्मान आम्हाला दिला जात नव्हता. आणि म्हणून आज जो आम्ही हा स्फोट केला आहे त्याचं कारणच हे आहे की आज आम्हाला एकनाथ शिंदे गट शिवसेना यांनी आम्हाला शब्द दिला की या तालुक्यामध्ये कोणतेही काम असो, या तालुक्याची शेतकऱ्यांचे असो, लाडक्या बहिणींचे असो किंवा जत शहरातले प्रश्न असो, ते काम आम्ही करू. आणि RPIचे जे आठवले गटाचे या तालुक्यात कार्यकर्ते आहेत त्यांना सामाजिक न्यायभवनामधून दलित वस्तीचा निधी असेल, रस्ता, गटारी किंवा अन्य, आणि दलित तरुणांना उद्योग उभारण्यासाठी आम्ही फंड उपलब्ध करून देऊ, असे या सांगली जिल्ह्याचे प्रमुख संजय गोगुते साहेबांनी आमच्याशी चर्चा केली आणि मग आम्ही हा पाठिंबा देण्याचा जाहीर केलं. येत्या काळामध्ये महाविकास आघाडी असेल, भाजप असेल किंवा अन्य पक्ष असतील, यांना आमची RPIची ताकद या तालुक्यामध्ये आम्ही दाखवून देणार आहोत. मी तालुक्यातील सर्व पदाधिकारी, तालुक्यातील कार्यकर्ते, आमच्या RPIच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण आपली युती शिंदे गटाबरोबर झाली आहे, आपण तन मन धन लावून शिंदे गटाचे जेवढे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आहेत त्यांना निवडून द्या आणि आपल्या RPIची ताकद या जिल्ह्यात, राज्यात दाखवून द्या. कारण नेहमीच आपल्याला डावललं जातं आणि त्याचा भूकंप आज झालेला आहे. आणि आज मी या ठिकाणी गेले 8-10 दिवस मी भाजपची वाट बघत होतो, कोणीही पदाधिकारी भेटलेला नाही, परंतु या तालुक्यातील भाजपच्या उमेदवारांना RPIची ताकद काय ही समजली. 60% उमेदवार आम्हाला भेटले की तुम्ही आमचा प्रचारला या. अरे तुमचे नेते बोलवत नाही तर मग आम्ही कसे येणार? या मुद्द्यावर आज भाजप आमच्याशी कुठल्याही प्रकारची चर्चा न केल्यामुळं 8 ते 10 दिवसापूर्वी या जिल्ह्याचं खंबीर नेतृत्व, या जिल्ह्याचं कर्तव्यदक्ष विकासात्मक ज्यांनी पाऊल टाकलेला आहे ते शिंदेसाहेब, तालुका अध्यक्ष साहेब, आमचे तालुका अध्यक्ष संजय पाटील, विकास साबळे आणि सर्वांनी आज पाठिंबा एकनाथ शिंदे गट शिवसेनेला जाहीर केलेला आहे.